महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी सो अनिता दादाराम औटी, वार्ड क्रमांक तीन मध्ये उभा आहे. अन् माझे पती अ, नगरसेवक असताना वार्डमध्ये अ, पाईपलाईन अ, शहरापासून ते आमच्या वाडी वस्तीवरपर्यंत अ, फिल्टर पा फिल्टर पाईपलाईनचे नियोजन आम्ही ह्या वाडी वस्तीवर पोहोचला पोहोचविलं आहे. लाईटीचं बी समस्या आम्ही सोडवल्यात, परत रस्ते बी रस्त्याचे बी काम केलेत आणि अजून यापुढे बी आम्हाला अ, जनतेने अ, ही द्यावा, आशीर्वाद द्यावा. राहिलेले काम मी त्यांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम मी करीन. अ, शाळा, परत अंगणवाडी अंगणवाडी शाळा, अं, क्रि- क्रिकेट मैदान, परत शौचालय, आरोग्य सुविधा ज्या असतील, लाडकी बहीण योजना, परत डोल वगैरे हे सगळ्या सुविधा मी महिलांपर्यंत आणण्याची समस्या मी सोडवल. सो ह्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. ह्यासाठी मला वार्डमधल्या तीन मधून अ, जनसेवेने मला आशीर्वाद द्यावा ही त्यांना विनंती करते. येणाऱ्या दोन तारखेला अ, सो अनिता दादाराम औटी, सो शुभांगीताई मनोदादा पोटे, अ, मनोहर रामदास पोटे, आमचं चिन्ह धनुष्यबाण. मग ह्या जनतेने आम्हाला अम, आशीर्वाद द्यावा, आम्हाला परत संधी द्यावी आणि आशीर्वाद पाहिजे. रामकृष्ण हरी.